नमस्कार मित्रांनो, आपल्या SR Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय 24. एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकिल्यामुळे वीर्यपात झाला. ते वीर्य आकाशांतून पडताच वायाने त्याचे दोन भाग झाले. त्यांपैकी एक भाग लोमेश ऋषीच्या आश्रमातील घटामध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला. दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आला. त्यावेळेस तो भिक्षा मागाव्यास बाहेर जात होता. तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावित होता. इतक्या अवकाशात ते वीर्य त्यात येऊन पडले. हे ऋषीच्या पाहण्यात आले. त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला. 3103 वर्ष लोटण्यानंतर धीमीन नारायण या पात्रात संचार करील, यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले. ह्या गोष्टीस बहुत वर्षे लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले. नंतर त्या ऋषीने ते पात्र मंदराचळाच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेविले आणि आपण निघून गेला. पुढे कलीची 3103 वर्षे लोटल्यानंतर द्वारकाधीशाने धीमीन नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला. तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन 9 महिने पूर्ण भरतांच पुतळा तयार झाला. तो त्यात सामावेना तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाली. त्यातले मूल सूर्याप्रमाणे दैदिप्यमान होते, पण रडून आकात करीत होते. तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. त्याच संधीस काही हरिणे तेथे चराव्यास आली. त्यात एक हरिणी गर्भिणी होती. ती चरत तेथे जाऊन प्रसूत झाली. तिला 2 बाळे झाली, परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला 3 बाळे दिसली. ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला. मग ती त्यास चाटू व हुंगू लागली.
ती दोन्ही हरणे प्याव्यास लागली, पण तिस्यास प्याव्याचे कसे ते माहीत नव्हते. ह्यामुळे ते टकमक पाहू लागले. परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करवून त्या मुलीचे संरक्षण केले. पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले. तिन्ही मुले एके ठिकाणी ठेवून ती हरिणी चराव्यास जात असे, तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता. ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा चराव्यास जाई. याप्रमाणे 3 वर्षे लोटली. मग तो हरिणामध्ये जाऊन झाडपाला खाऊ लागला. तो निरंतर आपल्या आई मागे राही. अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने 5 वर्ष काढली. एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता. त्याने हे मूल पाहिले. त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते. ती उभयता एकमताने वागत. त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व स्वरूपवान मुलास आईबापांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्याच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले. जयसिंहास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला. परंतु जयसिंहाने त्यास धरिले. नंतर तो त्यास म्हणाला, मुला, भिवू नको. तुझी आईबापे कोठे आहेत ती मला सांग. मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो. परंतु ते रडून हंबरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरिणीसही परम दुःख झाले. तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना, म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली. जयसिंह भाट मुलास म्हणाला, मुला, तू रडून असा का आकांत करून घेत आहेस? तुझी आईबापे कोठे आहे मला सांग, मी तुला त्यांच्या स्वाधीन करीतो. पण मुलाच्या तोंडून एक शब्दसुद्धा निघेना. तो ब्या ब्या करून रडत होता. मग मुका असेल असे जयसिंगास वाटले, म्हणून तो त्यास हातांच्या खुणा करून विचारू लागला. परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना. सरतेशेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला. मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला. तो मुलगा ओरडून हरिणीस हांक मारीत होता व ती पाठी मागून येत होती, पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना. ह्यांतले वर्म जयसिंगास काय ते कळेना. ती हरिणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती. ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस रानात चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालता झाला. मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहनी गामवात वस्तीस राहिला. त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला. पुढे मुलास हळूहळू हरिणीचा विसर पडत चालला.
त्याला थोडे खाणे, पिणे, बोलणे, चालणे, उठणे, बसणे हे सर्व कळू लागले. अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला. तेथे भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला. बरोबर मुलगा होता. दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की, यावे भरतरी, तुम्ही अवतार घेऊन प्रकट झालात, फार चांगले. हे शंकराचे शब्द ऐकले. ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पूर्वपुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले. मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून ह्याचे भरतरी नाम ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर, ही अलभ्य जोड आपणास प्रयत्नाक्वांचून कर्मधर्मसंयोगाने प्राप्त झाली आहे असे सांगितले. यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढी. तशी हांक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याच नावाने त्यास हांक मारली. असो, शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळविल्यानंतर तिला परमानंद झाला. त्या दिवसापासून ती उभयता त्यास भरतरी असे म्हणू लागली. त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली. ती त्याचे लालनपालन उत्तम प्रकारे करीत. त्यासही आनंद होऊन तो त्यांशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे. त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता. परंतु त्या मुलाच्या आईबापांस तो चुकल्यामुळे परमदुःख होत असेल, ती ह्याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्यास आपणांपासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येई. मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली. भरतरीस संपूर्ण राजयोग होता. तो गावातली मुले जमवून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्यांस कामदार करी. अश्व, पायदळ, मंत्री आदी करून सर्व मुलांस निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट आणीत असे. जसजसा योग असेल तशतशी त्याच्या हातून कृत्ये घडत. एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाम पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्यांची पाठ थोपटीत ते गाव सोडून अरण्यात गेले. तेथे खेळताना भरतरीस ठेच लागून तो उलथून खाली पडला. अगदी बेशुद्ध झाला. त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेली व हा आता मेला व भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणास खाऊन टाकील असे म्हणू लागली. मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या कांठी जाऊन विचार करू लागली की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकील, ह्यास्तव आता आपण बाहेर जाऊ नये.
ज्याने त्याने आपल्या घरीच खेळावे असा ती आपसात विचार करून घरी गेली. तिकडे भरतरी अगदीच बेशुद्ध होऊन निश्चेष्ट पडला. त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते. सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्रमोहास्तव कळवळा आला. तक्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरिले. नंतर भागीरथीचं उदक आणून त्यास पाजले व सावध केले. मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला. इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेश घेतला आणि भरतरीस घरी आणून पोंचविले. येताना वाटेंत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि भिवून घरोघरी जाऊन लपून राहिली. सूर्याने भरतरीस घरी नेऊन रेणुकेच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली. तो तेजःपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसविले आणि म्हटले, महाराज, तुम्ही अति ममतेने या मुलास घेऊन आला आहात, त्याअर्थी आपण कोठून आला व आपले नाम काय हे सर्व मनात काडीभर सुद्धा संशय न आणिता सांगावे. तेव्हा सूर्य म्हणाला, मी या मुलाचा बाप आहे, म्हणून ममतेने मी ह्यास तुझकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास करणपूर्वक अर्पण केले आहे. ह्यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणिल्यावांचून ह्याचे संगोपन कर. ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकेने विचारल्यावर तो म्हणाला, मी विप्रवेशाने तुझकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस. सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरिणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व साद्यंत वृत्तांत सांगितला. शेवटी तो तिला म्हणाला, हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू याचे संरक्षण कर. हा पुढे मोठमोठाली कृत्ये करून लौकिकास चढेल. तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला. ह्या वेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता. तो येताच तिने हे वर्तमान त्यास सांगितले. ते ऐकून त्यासही परमानंद झाला. त्याच्या संशयाची निवृत्ती झाली. मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले. मुलाचे वय 16 वर्षाचे होईपर्यंत ती काशींत राहिली. पुढे मुलांचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली.
तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून व त्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले. पतीचे दुःख दुर्सह होऊन रेणुकाही गतप्राण झाली. मग भरतरीने उभयतांना अग्नी देऊन दहन केले. तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला. त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला. त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते. ते भरतरीस पाहून त्याच्यापाशी गेले. त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भरतरीने त्यास सर्व प्रकार निवेदन केला. मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते तसे झाले, आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाही. ह्या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले. ते त्यास अन्नवस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी. असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला. पुढे ते काही दिवसांनी अवंतीनगरी येऊन पोचले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.